कदम उपचार केंद्रामध्ये आल्यानंतर माझ्या आईचे दोन्ही पाय बरे झाले आणि दोन्ही पाय कापायचे वाचले. त्याबद्दल मी कदम सरांना आणि त्यांच्या स्टाफला खूप खूप धन्यवाद देतो की अशी सेवा सुरू ठेवावी त्यांनी आणि सर्वांचे पाय हा जखम वगैरे सर्व बरे करावी.
ह्या काकी कोण तुमच्या?
माझ्या आई आहेत, त्यांच्या पायात इन्स्पेक्शन झालं.
बरं, काय?
त्यांचं तुमचं नाव ऐकलं, इथं आलो. इथं आलो जवळजवळ 5-6 महिने झाले. तेव्हापासून म्हणजे खूप फरक पडला आणि आता जखम पूर्ण बरी झाली. जखमेच्या वेळेस म्हणजे त्या जखमेकडे पाहू शकत नव्हतो, एवढी जखम मोठी होती. आणि असा पाय ठेवला तरी पूर्ण असं पाणी वाहायचं पूर्ण असं. नाही, एवढी गॅरंटी वाटत नव्हती, कारण मला वाटत होतं आता पायच काढावं लागेल, एवढं म्हणजे खूप अवस्था बेकार होती. पुन्हा म्हटलं आता ह्या तुमच्याशिवाय म्हणजे बरंच होणार नाही. <laughs> खूप फरक पडला आणि खूप बरी झाली.
आता पाहिजे.
कदम उपचार केंद्रानंतर जखम बरी झाली सर. की एकदा इथं या आणि फरक म्हणजे पडणारच, पण येऊन एकदा तुम्ही न भीता या आणि एकदा दोनदा औषध घेतल्यानंतर तुम्हाला फरक स्वतः जाणवेल. ज्यांना जखम आहे त्यांना सांगू शकतो, जर डॉक्टरांनी सांगितलं असेल की तुम्हाला म्हणजे पाय कापावं लागेल किंवा बोटं कापावं लागेल, त्याच्या अगोदर फक्त तुम्ही एकदा इथं या, सर काय म्हणतात ते बघा, त्यानंतर तुम्ही डिसिजन घ्या की काय करावं लागतं ते. खर्च झाला पण जखम पण बरी होते ना. खर्चाकडे बघून जर आपण ते पाय कापायचं, हात कापायचं, पुन्हा ते लंगडं होण्यापेक्षा जखम बरी होणे महत्त्वाचं आहे ना. खर्चाची काय औषध म्हणजे जरी आयुर्वेदिक असले तरी पण थोडे स्वस्त आहेतच.
मानवायचं.